पाच बापाची इज्जत धुडीला लावली तू ना, हं?
ओ कल्लीचे बाबा, हटा, मारू नका तिले, एक तर ते रडून राहिली ना.
तो तू अलग होय मुन्नी, तू अलग होय. तुया पायी माय लेकर वाया गेले. तुझं जसं वागणं तसं ते पाहून तुझ्या सारखे शिकले ते. तू अलग होय, अलग होय. या पोटीले आज खुनतो चांगला, खुनतोच आज या पोटीले चांगला. कसं राहते चॅटिंग करणं ना, कसं राहते मेसेजवर बोलणं तर.
अलग.
तू म्हणतात येऊ नको.
हो तर मारू नका तिले, हो हात नका लावू. एक तर ते रडून राहिली, किती तिले किती पश्चाताप झाला. हो, झाली गलती तिच्यानं, झाली गलती तर का तिचा जीव घ्यान का आता? हा एवढूशा गलतीले तिचा जीव घ्यान काय? कोणती पळून गेली? हा लोकांच्या पोट्या पळून जातात तर बाप चुपचाप बसला राहते. आणि महापोरीनं काय एवढं केलं? फक्त मेसेजवर बोललीस ना फक्त, काय एवढं वाईट केलं तिनं? तर तिले तुम्ही एवढं एवढं मारायला धावून राहिले, मारू नका तिले बिलकुल. हो तिले प्रेमानं घ्या, समजावा तिले, तिने काहून असं केलं तिले विचारा पहिले.
किती विश्वास केला होता मी या पोटीवर. म्हटलं माय पोरगी चांगली आहे, माय पोरगी चांगली आहे म्हटलं. मग माय पोरगी कधी माझा विश्वासघात नाही करू शकत म्हटलं. हा तिच्यासाठी धावलो, तिच्यासाठी तिचं ऍडमिशन करून दिलो, तिथं रूमवर ठेवलो. किती विश्वास आहे. मोबाईल म्हणलं तर सटकन मोबाईल घेऊन दिलो तिले. हा तू नाही म्हणत होती तरी मी तिले मोबाईल घेऊन दिलो. काहून घेऊन दिलो? विश्वास, विश्वास होता महापोरीवर, महापोरीवर मा विश्वास होता. किती विश्वास केला महापोरीवर, किती विश्वास केला महापोरीनं विश्वासघात केला. माई इज्जत पाण्यात मिळवली, माई इज्जत धुडीले लावली, माई इज्जत धुडीले लावली, माई इज्जत पुरी. हा असे लेकरा, असे लेकरा, असे लेकराले तर मारून टाकलं पाहिजे.
हात नका लावू तिले, काय मारून टाकलं पाहिजे? काय एवढी मोठी गलती केली आहे? हा काय एवढ्यासाठी? बस चुपचाप तिला विचारू द्या पहिले काहून कसं केलं तिनं, काहून कसं केलं तर.
काय विचारता तिले? लग्नाला आली ते लग्नच करून देतो ह्या वर्षी. चुलीत गेला तिचा शिक्षण, चुलीत गेली तिची नर्सिंग, आता लग्नच करून देतो ह्या वर्षी. पाहतो दोन चार पोरं आणि जे पटलं ते त्यात देतो ढकलून.
नाही बाबा, मी लग्न नाही करत, मी पहिले शिकतो. एक वर्ष झालं, अजून दोन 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 एक दीड वर्ष बाकी आहे बाबा, दीड वर्ष बाकी आहे. मला पहिले शिकू द्या, नर्स बनू द्या मोठी. तुमचं स्वप्न होतं ना बाबा, तुम्ही म्हणत होते ना मी मोठी नर्स झाले पाहिजे. बाबा मी होईन ना. असं नाही, मी मला लग्न नको करून द्या बाबा, लग्न नको करून द्या.
लग्न नाही करून तू हं? मग काय गरज होती तुले अभ्यास सोडून, अभ्यास सोडून काय गरज होती तुले त्या पोरासंग बोलायची? हा काय इज्जत गेली माई पुरी, गावातली इज्जत गेली माई पुरी. पोलीस आले घरापर्यंत, बायकोले तुझ्या मायले नेलं पोलिसायनं. हा तेव्हा त्या मायनं इज्जत घालवली माई. आता म्हणलं माई पोरगी तरी ठिकाणावर आहे, मा पोरीनं बी इज्जत घालवली माई. काय राहिली माईवाली? हा काय मिशी ठेवू मी, काय मिशी ठेवू मी? मिशीच काढून घेतो, मग बोडकाच होऊन बसतो. टकलं तर झालंच आहे माय, मिशी राहिली फक्त. हे तुम्ही दोघी माईले की ठेवू नका.
बाबा झाले ना चूक माना.
अहो काही एकटीचाच हात नसन याच्यामध्ये, काही एकटीचीच गलती नाही आहे. त्या पोरानं बी इले काही आम्हीच दाखवलं असन, त्या पोरानं, त्या पोराची बी गलती आहे. तो मोठा आला पोलीस घेऊन ना, त्याची काहीच गलती नाही का? हिनं थोडंसं खोटं काय बोललं तर त्यानं काहून मग फ्रेंड रिक्वेस्ट पाठवा तिले. हवं कल्ली, हवं कल्ली बाई, तू पहिले बोलली त्याच्या संग, तो पहिले पहिले बोलला त्या संग.
म्या मोबाईल घेतला आणि मग फेसबुक डाउनलोड केलं, तर त्याच्यामध्ये आलं ते फ्रेंड रिक्वेस्ट असं, तर मी कन्फर्म केला, तर त्यानं तिकडून हाय लिहिलं, मी हॅलो लिहिलं, तर त्यानं त्याचा फोटो पाठवला आणि म्या मग हिरोईनीचा फोटो ठेवला. मग मला वाटलं आहे तर मला मी अशी अशी काळी आहे, अशी माय पतले पतले केस आहे, चांगले नाही दिसत मी, तर मला वाटलं की मी चांगला माय फोटो टाकन तर हे माझ्या बोलणार नाही, म्हणून मी हिरोईनीचा फोटो टाकला होता आणि त्याला खोटं खोटं सांगितलं होतं की माझे आई बाबा डॉक्टर आहे म्हणून, त्याचे आई बाबा मोठ्या कंपनीचे मालिक आहे. आता मी गरीब राहिली असती, मी गरीब म्हटलं असतं तर माझ्या संग बोलला नसता तो.
अरे पण तुले गरज काय होती त्याच्या संग बोलायची? तुले गरज काय होती? तुला फोन कायच्यासाठी मागितला? अभ्यास करण बाबा म्हणत होती आणि ते मग तुले त्या ते कायच्या रिक्वेस्ट आलं ते त्याच्यामध्ये तुले कन्फर्म करायची काय गरज होती? हा, आणि मग त्यानं हाय लिहिलं तर तुला हॅलो काऊन लिहिली? काय गरज होती तुले त्याच्या संग हाय हॅलो करायची गरजच काय होती तुले?
बाबा तुम्हाला आता सांगू, माझ्या संग कधी कॉलेजमधले कोणीच नाही बोलत, कोणीच पोरी बोलत नाही माझ्या संग, माझ्या संग मैत्री नाही करत, कारण मी खराब आहे पावाले आणि मी चांगली दिसत नाही, म्हणून माझ्या संग कोणी कोणीच नाही बोलत बाबा. सगळ्याचे बॉयफ्रेंड आहे, ते फोनवर बोलतेत आणि माझ्या संग कोणीच नाही बोलत बाबा, कोणीच नाही बोलत माझ्या संग. सगळ्या पोरी अशा गोडका करून उभ्या राहतेत, भल्ल्या हसतेत बोलतेत एकीमेकी संग, पोरं बी बोलते त्याच्या संग, माझ्या संग कोणी नाही बोलत बाबा. म्हणून बाबा मला असं वाटत होतं की माझ्या संग बी कोणी बोललं पाहिजे, कोणी हसलं पाहिजे, बोललं पाहिजे, म्हणून मी त्याच्या संग बोलायला मला चांगलं वाटतं बाबा. मी पण बाबा मी त्याला फसवणार नव्हते, मी त्याला एक दिवस सांगणार होती का मी खरी खरी फोटो मायवाले अशी आहे म्हणून मी, पण तो बातच येऊन गेला बाबा, तर मग मला भेव लागला, मला भेव लागला, तर मग असं झालं बाबा.
आता काय करायचं मग? जर त्या पोरानं लावला असता गुन्हा दाखल केला असता तुझ्यावर तर 50,000 कुठून भरले असते? चल 50,000 मी भरलो असतो तरी तुला 2-3 वर्षाची जेल झाली असती. हा भेटलं असतं का वर तुझ्यासाठी? हा झालं असतं का लग्न तू? हा लग्नाच्या पहिले जेलमध्ये गेली असती तर.
बाबा मला माफ करा ना, मी नाही असं करणार आता. हा.
कल्ली चल उठ बापा, उठ बाई, जेवण घेऊन करून घे. लढूनच राहिली तवाची. ते पोट्ट्या तो आपाशी आलं ते पोट्ट, काय इंग्लिशमध्ये बोललं तर तुनं काऊन नाही जबाब दिला तवा? तवा काऊन खाली मुनकी टाकून लढत बसली होती? अरे फट्टाफट फट्टाफट बोलायला पाहिजे होती तुनं बी. यानंच मला पहिले हाय लिहिलं, मग मी हॅलो लिहिलं, असं तसं.
आई पण मायकडून मुद्दा होताच नाही तो, चूक माई होती, चूक माई होती आई, म्हणून मी बोलली नव्हती. मी खोटी त्याला ॲड्रेस दिला, मग खोटं खोटं सांगितलं होतं आणि मी फोटो बी त्याला खोटं खोटं पाठवले होते, म्हणून एवढी माझी गलती होती, म्हणून मी बोलू नाही शकले आई, नाही तर माझी गलती नाही राहिली असती ना तर मी बोलली असती.
बरं ठीक, आता इच्छा इथं विसरून जा सगळं काय, आणि चांगली उठ आता, शाळेत जा, चांगले अभ्यास करजो. हां, काय म्हटलं? आणि ते तू काय म्हणतो का मी चांगली दिसत नाही, हा माय केस पतले आहे, माय कलर काढा आहे म्हणून त्या संग बोलत आहे. नको नाही बोलत तर कोणा संग बोलायची गरज नाही तुले. हं? कोणा संग बोलायचं नाही, काही नाही. फक्त आपल्या ध्येयावर लक्ष ठेव तू आता, ध्येयावर लक्ष ठेव. कल्ले हे पाय बेटा, तू तुझ्या आयुष्यात सक्सेस होशील का नाही, त्या पपाशी लय मोठा पैसा राहील ना, आता अशा अशा मांग फिरतीन तू यावाल्या. हा सुंदर सुंदर पोरी, सुंदर सुंदर पोरं तुझ्या मांग फिरतीन. चेहऱ्याला काय घेऊन बसली? हा चेहऱ्यानं काही नाही होत, टॅलेंट पाहिजे, टॅलेंट. ते तुझ्यामध्ये आहे कल्ली, तुझ्यामध्ये टॅलेंट आहे, तू टॅलेंट दाखव, अभ्यास कर. हा नर्सिंगचा कोर्स करून राहिली, नर्स न बनता तू डॉक्टर बन. हा नर्सिंग झालं म्हणजे डॉक्टरचा कोर्स बन कर तू, डॉक्टर बन. हा काय तुझ्या संग बोलत नाही लोक, सारं जग तुझ्या संग बोलाले तडपतीन, तुझे इंटरव्ह्यू घेवाले तडपतीन लोक. असं काही कर, हा असं कर. ते पोट्ट्या शाळेतल्या पोट्ट्या बोलत नाही म्हणून तू अशी फसवणूक केली त्या पोट्ट्याची, अशी बोलली त्या पोट्ट्याला, त्या पोट्ट्या संग त्यानं पोलीस आणले. आगलाय साजरा आहे का तो झापऱ्यावानाचा? त्याच्या समोर तू साजरी आहे. आता स्वतःला कमी लेखू नको, स्वतःला कमी मानू नको. तू तू आहे, तू आपण स्वतःला जास्तच मानाव, स्वतः आपण जास्तच कोणापेक्षा कमी नाही आहो. हं? चल उठ आता इथून, ध्येय इथून तू एक पक्का श्वास घे आणि पक्कन ठाम ठाम मत कर. तुझ्या मागं जग फिरलं पाहिजे, पुरी दुनिया त्या मागं फिरली पाहिजे, असं कर काही.
काय पोलीस आले होते म्हणते गावामध्ये? हवा कायच्यासाठी आले होते बापा गावामध्ये? आता कोण काय केलं? मुन्नीच्या घरी आले होते बापा. तुला कसं माहित झालं हो इंदिरा? हो झालं बापा माहित मुले, मी ठेल्यावर होते मायावाल्या, तर ते ब्रेंडा नाही का, ब्रेंडा बी आली ती वाटते नाही ते हॉटेलवाली? हो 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 ते बी हो होती, ते बी होती आणि एक कोणी पोरगा होता. असं माहित झालं होतं मला का ब्रेंडा आपल्या गावात पोलीस घेऊन आली म्हणून, तिच्या हॉटेलातूनच माहित झालं होतं मला, पण कोणाच्या घरी गेली हे ते नाही माहित होतं बापा मला. आता कोणाच्या घरी, मुन्नीच्या घरी कायच्यासाठी आलते ते? हो मुन्नीच्या पोरीसाठी आले होते ते. मुन्नीच्या पोरीनं कल्याणीनं काय फसवणूक केली म्हणते एका पोराची फॉरेनच्या, तर तेच पोरग आलं होतं पोलीस घेऊन. फसवणूक? तिनं कोणती फसवणूक केली होती बाबा? काय ते फेसबुकवर काय फोटो गिटो नकली टाकले आणि त्याच्या संग मेसेज गिसेज I love you असं तसं लिहित होती म्हणे. आणि तो भेटायला आला तर हे इकडे येऊन पळाली, तर इले वाटलं का आता आला बाबा भेटायला, मला काय करते आणि काय नाही. तर मग हे इकडे आले, तर मग तिला शोधत शोधत तिचा शोध घेतला त्यानं पोलीसच्या संदर्भातून माध्यमातून आणि पोलीस घेऊन आला. तर लय बोलले पोलीस बी, ते ते ब्रँड आलते तिथे बी गाडी बोलली बापा तिले. असं काय असं आहे मग. काय ले करावं असं पोरी बारीनं बापा. मुन्नी बोलत आहे नाही का वा?
काय बोलू आता, पोरीनं नाकच नाही ठेवलं बोलायला तर. चला मी करत होती, चुगल्या हे ते, पोलीस स्टेशनमध्ये गेली, पण तरी नाक होतं मला. पण आता पोरीच्या टोमणे देते नाही, तो पोरगी अशीन तो पोरगी तशी, काय बोलू याच्या संग एक तिकडे.
काय झालं व मुन्नी, काऊन बोलत नाही बापा? काय कल्याणी कशी आहे कल्ली, आता लढूनच राहिली का काय तर?
हो तुम्हाला सांगून का तुम्ही तिला चूप करायला जाण काय? तिनं जे गलती केली ते वापस येईन काय?
आता बोला बापा मले आता, त्या पोरीनं असं केलं, तू पोरगी तशी, पोरीले सांभाळ, चुगल्या नको करू, असं तसं द्या मला प्रवचन. हां आता काय ऐकतो बापा आता. बोला करा मा पोरीच्या कुटण्या चुगल्या, अशी तिची पोरगी न अशी तिची पोरगी.
आम्ही नहीं है वो तसं मुन्नी, जले पे नमक नहीं छिड़कते, हम मलम लगाते हैं.
माहीत आहे तुमचं मलम नमकपेक्षा बी भारी.
मुन्नी हे पाय, तुला लाजू नको, त्या पोरीनं केलं करू दे, आम्ही काय म्हणून राहिलो तुले, काऊन केलं त्या पोरीनं, तुझी पोरगी अशी तुझी पोरगी तशी. अरे ह्या वयामध्ये होतच राहते, हा छोट्या मोठ्या गलत्या होतच राहते, वयच गलती करायचं आहे. आपण सांभाळून घ्या आता हा पोरीले, बरोबर सांभाळ आता तिला, प्रेमानं घे सगळं हा व्यवस्थित.
हो प्रेमानं तर घेऊन राहिली बापा.
मुन्नी तू अशी नको समजू का तू आमच्या संग वाईट वागली, तू आमच्याशी आमच्या चुगल्या केली, आमच्या विरुद्ध षडयंत्र रचली, तर आम्ही बी तुझ्या संग तसं करन. नाही मुन्नी, आम्ही तुझ्या संग तसं नाही करणार. हो आम्ही काही हसत नाही तुले का त्या पोरीनं असं केलं तर हे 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 हे, अरे अरे तिच्या पोरीनं असं, अरे अरे तिच्या पोरीनं असं, असं नाही करत आम्ही, बोटं नाही दाखवून राहिलो बापा. हा एक बोट तो इकडे येईन ना आमचा, तर चार बोटं आमच्या इकडे बी राहते, म्हणून आम्ही नाही तसं बापा. आम्ही तर अजून असं म्हणतो का बरं झालं बापा त्या पोरानं गुन्हा दाखल नाही केला, आता वाचली कल्ली. मुन्नी तू वागली आमच्या संग तसं, आम्ही बी तुझ्या संग तसंच वागू काय? हा मग तुयात ना आमच्यात फरक काय?
बिमलाताई तुम्ही तर बोलूच नका, माहीत आहे म्या तुम्हाला पाळलं तर तुम्ही मला शेणात टाकलं. हो आणि म्हणता तू वागली तर आम्ही बी वागू काय? वागल्या तर पहिले तशा.
ते आपली मजा मस्तीची गोष्ट होती व मुन्नी, आपली आता तू मला पाडलं तर आम्ही तुला शेणात टाकलं, झालं फेटम फाट मजाक होय ते, सिरियसली घेतली तू ना. पण हे जे त्या पोरी संग घडलं हे सिरियस गोष्ट आहे, याच्यासाठी आम्ही तुला हसू थोडी. हा तुले तर अजून धीर देऊ का तू चांगली सांभाळ दिले पोरीले, लक्ष दे तिच्यावर का आता चांगलं, आणि काय तिच्या गरजा, तिच्यासोबत मैत्री कर, मैत्रीसारखं वाग तिच्यासोबत.
हो हो मी आता तसंच करतो बापा, नाही तर कल्लीचे तर बाबा म्हणत होते लग्नच करून देतो म्हणे आता हिचं म्हणे, चुलीत गेलं म्हणे शिक्षण गिक्षण. मी आज समजावली बापा त्याईले, राहू द्या म्हटलं, झालं तर झालं म्हटलं.
नाही हो मुन्नी, नाही नाही बापा, एवढूशा चुकीले एवढी मोठी सजा नको देऊ बापा पोरीले. हा लगन लगन म्हणजे काय, लगन म्हणजे लय मोठी गोष्ट होते हो बापा. हा वय काय सोय काय तिचं, शिक्षणाचं वय तर शिकू दे, आपल्या पायावर उभी होऊ दे तिले, कोणाची हुन ऐकायला लागणार. हा तर जिंदगीभर काय गुलामीतच ठेवतं काय बापा? नको नको लग्न नको करून देऊ, शिकू दे चांगली, पगारावर येऊ दे मग लग्न करजो. हा लग्नाच्या गोष्टी नको करू तिच्या, आताच नको लग्न करून देऊ.
हो ना समजावली मी तिच्या बाबाले, समजले आता. ती काय म्हणते.
चल मावशी, मी तिकीट बुक केली, रात्रीच्या फ्लाईटनं मी निघतो.
आता राहा ना 2-3 दिवस, आताच काय जातो, आताच नको जाऊ, आता राहा. आता आलाच एवढा किती दिवसाच्या बाद तू आला, पहिल्यांदा आलास, आता राहा बरं मस्त 2-3 दिवस राहा मस्त.
नाही मावशी, आता एक दिवसही मी इथं राहणार नाही आणि कधी इथं परत वापसही येणार नाही.
खूप जीव लावला होता, खूप असं वाटलं होतं भेटली कोणीतरी मला जीव लावणारी, पण नाही मावशी, तसं घडलंच नाही. तिने तर धोका केला माझ्यासोबत, माझी फसवणूक केली. मी आता एक मिनिटही इथे राहणार नाही आणि बस कधी येणारही नाही, कधी नाव पण काढणार नाही इकडे येणार यायचं.
ऋतिक, तू मला सांग की तू फेसबुकवर तिच्यावर फेसबुकमध्ये तिच्यावर एवढा प्रेम कसं काय करायला लागला? तुला काय माहीत होतं तिचं बॅकग्राऊंड, कुठे राहते, काय करते, कशी दिसते, काही माहीत नव्हतं, तरी तू का तिच्यावर एवढं प्रेम केलं, ही गोष्ट मला तू सांग.
मावशी, आता तुले तर पहिलेच सांगितलं मी, फोटो जो ठेवला होता हिरोईनीचा, तिची हिरोईन होय म्हणते मॉडेल, एवढी सुंदर गोड दिसाले, खूपच सुंदर. त्या चेहऱ्यावरच फिदा झालो मी पहिले तर फोटो पाहून. आणि मग नंतर तिचं बोलणं बोलणं किती गोड आहे, गोड होतं. मी ऐकलं नाही, ती बोलली काहीच नाही, आपण गेलो होतं, पण फोनवर बोले ना माझ्याशी, किती गोड बोले. तर बस यामुळेच मला तिच्याशी प्रेम झालं. मला काय माहिती ती अशी आहे म्हणून.
बरं ऋतिक, एवढं सांग तू की तू तिच्या चेहऱ्यावर प्रेम केलं होतं तिची सुंदरता बघून, नाही?
हो मावशी, दिसतच एवढी सुंदर होती, खूप सुंदर दिसत होती.
असं कसं प्रेम केलंस तू की हिरोईनीचा फोटो दिसला तुला तर तू प्रेम केला आणि तिला पाहून चीट केलं म्हटलं तू, आणि तिला बोलून तिची बाजू पण नाही ऐकली तू. ती काय म्हणत होती काय नाही तिचं तर काहीच नाही ऐकली, ती तर काहीच नाही बोलली. मी पण तिला बोलून दिलं तरी ती काहीच नाही बोलली. तर कदाचित ती पण तुझ्यावर प्रेम करत असणार आणि ती सुंदर नाही म्हणून तिला वाटलं असेल की मी सुंदर नाही म्हणून हा मुलगा मला मला स्वीकार करणार नाही, असं काही असेल तिच्या मनामध्ये. आणि तू पण सुंदरता बघूनच तिच्यावर प्रेम केलंस ना, आणि ती अशी काळी दिसली तर तू नाही म्हणू लागला, आता जातो म्हणतो फॉरेनला. आणि जर ती सुंदर असली असती तर केलं असतं का तू तिला तिच्याशी प्रेम?
माहीत नाही मावशी, पण तिनं चीट केलं माझ्याशी, ती माझ्याशी चीट केलं तिनं माझ्याशी. म्हणून ती जर अगोदरच ती खरं बोलली असती तर मी कदाचित केलोही असतो प्रेम तिच्या काळ्यापणावर पण.
का म्हणून? जर तिने स्वतःचा फोटो ठेवला असता तर तू तिला रिक्वेस्ट पाठवली असती का?
I don't know, but माहिती नाही, कदाचित पाठवली पण असती, कदाचित नाही पण पाठवली असती. I don't know.
चल ठीक आहे, विसरून जा, जे झालं ते विसरून जा आणि रागात जाऊ नकोस आणि मम्मीला एवढं काही सांगू नकोस.
Okay okay, I don't tell my mom this matter. मी नाही सांगणार हे सगळं माझ्या मम्मीला, नाही सांगणार मी सगळं. I don't tell.
चल चल ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. चल चहा बनवू का की ग्रीन टी पितोस? काय पितोस? कॉफी, चहा, ग्रीन टी?
काही नको, काही नको मला, काहीच नाही, माझं मनच नाही, कायच्यातच मन नाही माझं, काही नको मला. बस मी आता टाईम झाला की मी निघतो आणि बस परत कधी येणार नाही.
बघ तू, तुझा राग शांत झाला म्हणजे येशील.
नाही मावशी, कधी नाही. 15 दिवस 15 दिवस झाले मी तिच्याशी बोलत आहे, पण तिने आजपर्यंत मला तिची खरी हकीकत नाही सांगितली आणि खरा फोटो पण पाठवला नाही. मी हर एक कॉलला तिला म्हणायचो की मला तुझा फोटो पाहायचा आहे, मला तुला पाहायचा आहे, व्हिडिओ कॉल कर, पण ती नाकारत होती, ती टाळाटाळ करत होती. तिला मला फसवायचं होतं, तिला फक्त टाइमपास करायचा होता. तर माझ्याजवळ नाही ना एवढा टाइमपास करायला मी.